नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, मुस्लिम समाजाच्या वतीनं आमदार बबनराव पाचपुते यांचा झाला सन्मान. कब्रस्तानसाठी लाखो रुपये तर ईदगाहसाठी दीड कोटींचा निधी मंजूर. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील मेन रोडवरील जामा मशीद येथे मौलाना व सर्व मुस्लिम समाजाच्या वतीनं आमदार बबनराव पाचपुते, विक्रमसिंह पाचपुते यांचा सन्मान करण्यात आला. श्रीगोंदा शहरातील ईदगाह मैदानासाठी पाचपुतेंनी दीड कोटी रुपये इतका भरगच्च निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल व नऊ सप्टेंबर रोजी आमदार बबनराव पाचपुते यांचा वाढदिवस असल्यानं अशा दोन्हींची सांगड घालत हा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. श्रीगोंदा तालुक्यातील जवळपास तीस ठिकाणच्या कब्रस्तानला वॉल कंपाऊंडसाठी पूर्वी दहा लाख रु दहा लाख रुपये तर आता पंचवीस लाख रुपये असा पस्तीस लाख रुपये निधी मंजूर झाला आहे. त्यांची सुद्धा कामं सुरू झाली आहेत. तालुक्यातील बारा पीर आहेत, तेथे सभामंडपाचे कामे सुरू आहेत तर काही कामे पूर्ण झाली आहेत, असंही माहिती विक्रमसिंह पाचपुते यांनी बोलताना दिली.
आज श्रीगोंदा येथे जामा मस्जिदमध्ये सर्व मुस्लिम बांधवांच्या वतीने आदरणीय बबनदादांचा उद्या असणारा अभिष्टचिंतन सोहळा त्यानिमित्त काही सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर श्रीगोंदा शहरासाठी ईदगाह मैदानसाठी यावेळेस पाचपुते साहेबांच्या माध्यमातून दीड कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्याबद्दल सर्व मुस्लिम समाजाने दादांचे आभार मानले आणि त्यांचा सत्कार या सन्मान या ठिकाणी करण्यात आलेला आहे. श्रीगोंदा तालुक्यामध्ये जवळजवळ तीस ठिकाणी कब्रस्तानला वॉल कंपाऊंडचा निधी मंजूर झाला आहे, त्याची कामही आता सुरू झालेली आहेत. त्याचबरोबर जवळजवळ बारा ठिकाणी जे वेगवेगळे पीर आहेत आपल्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी सभामंडपाची कामं सुरू आहेत, काही ठिकाणी पूर्णही झालेली आहेत. श्रीगोंदा शहरामध्ये जे कब्रस्तान आहे त्यासाठी पूर्वी पंचवीस लाख दहा लाख रुपयाने आता पंचवीस लाख रुपये असे पस्तीस लाख रुपये निधी मंजूर झालेला आहे. आणि ज्या जे आपलं ईदगाह मैदान आहे या ईदगाह मैदानची अनेक वर्षांची त्यांची मागणी होती. एक छोटासा सभामंडप होता आणि ज्यावेळेस पावसाळ्याच्या काळात ईद येते त्यावेळेस त्या ठिकाणी नमाज अदा करता येत नाही, त्यासाठी सभामंडपाची मागणी होती. त्या ईदगाह मैदानसाठी जवळजवळ दीड कोटी रुपयाचा सभामंडप मंजूर झालेला आहे.
श्रीगोंदा नगरपालिकेचे माजी उपनगराध्यक्ष अख्तरभाई शेख यांनी आमदार बबनराव पाचपुते यांचे आभार मानले. बोलताना ते म्हणाले,
शी रमजान ईदच्या वेळेस आदरणीय दादा असतील, विकी दादा असतील, यांना ईदगावर ज्यावेळेस ते येत होते आम्हाला शुभेच्छा देण्यासाठी, त्यावेळेस त्यांना दोन तीन वेळा मागणी केली की ईदगावर आम्हाला सभा मंडप पाहिजे. आमची अपेक्षा एक पन्नास एक लाखापर्यंत होती, परंतु दोन सप्टेंबर रोजी अचानक दादांचा दुपारी फोन आला, म्हणले तुमच्या ईदगासाठी दीड को दीड दीड करोड रुपये मंजूर केले. म्हणजे हे ऐकून आम्हाला आश्चर्याचाच धक्का बसला. आम्ही मागितले थोडे आणि दादांनी भरभरून दिलं. त्यामुळं दादांचं मी समाजाच्या वतीनं सर विकी दादांचं, प्रताप भैयांचं आणि ह्या सर्वांचं म्हणजे मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर साठे साहेब, राजू उकांडे यांनी रात्री तुमच्या सांगण्यावर रात्री अकरा वाजता त्या ईदगाह मैदानावर आले होते. त्यांनी तिथं मापं घेतली आणि तुम्हाला कळवली आप आणि किती एस्टिमेट होईल तर असं तुम्ही त्यांना विचारलं तर ते जवळपास दीड करोड सांगितलं. तुम्ही त्यांच्या शब्दात दीड करोड आम्हाला मंजूर केलं. आम्हाला पन्नासचीच अपेक्षा होती, पण तुम्ही दीड करोड मंजूर केलं. त्याचबरोबर श्रीगोंद्यातील कब्रस्तानला तुम्ही पहिल्यापासून मदत करत आहात. आता जवळपास पंचवीस लाख याच्या अगोदर बी फौजिया खान यांच्या माध्यमातून निधी दिलेला आहे. त्या त्या अगोदर दादांनी स्वतःच्या निधीमधून पैसे दिलेले आहेत. तालुक्यातील अनेक ठिकाणी मुस्लिम समाजाच्या प्रत्येक धार्मिक स्थळात, सामा सार्वजनिक स्थळात तुम्ही भरभरून म मदत केलेली आहे. यापुढेही करावी अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि हा जो निधी उपलब्ध करून दिला समाजाच्या वतीने तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
यावेळी जामा मशीदचे मौलाना अब्दुल रहीम जकाते, बापूतात्या गोरे, संग्राम घोडके, धनंजय कोथिंबीरे, अशोक खेंडके, आरिफ मालजप्ते, आरिफ भाई शेख, आसिफ इनामदार, भाई इनामदार, विठ्ठल चव्हाण, राजू उकांडे, संतोष क्षीरसागर, डॉक्टर इम्रान इनामदार आदी मान्यवर उपस्थित होते. भाई इनामदार, आरिफभाई शेख, जहीर जकाते आदींनी आपली मनोगते यावेळी व्यक्त केली. कार्यक्रमानंतर सर्व उपस्थितांचे आभार डॉक्टर राज सय्यद यांनी मानले. निवडणूक डोळ्यासमोर ठेवून जरी निधी दिला असला तरी मतदारसंघातील विविध समाजातील गरज ओळखून त्यांच्या विकासासाठी हा भरगच्च निधी मंजूर झाल्यानं एकूणच श्रीगोंदा तालुक्यात भाजपाचे वातावरण चांगलेच रंग घेत आहेत असं म्हटलं तर वावगं ठरू नये. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.